आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. गेल्या अनेक वर्षांपासून असलेली धुळे कृषी विद्यापीठाची मागणी आता लवकरच पूर्ण होणार आहे. विद्यापीठासाठी आवश्यक असलेली पाचशे एकर जागा आणि मूलभूत सुविधा उपलब्ध असून या संदर्भात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याची माहिती खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी दिली आहे. रायगड जिल्ह्यात सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत तीन हजार पंचेचाळीस हेक्टरवर फळबाग लागवड होणार आहे. तर आंबा, काजू आणि इतर फळपिकांचा यात समावेश असणार आहे आणि त्यासाठी असलेले नियोजन कृषी विभागानं पूर्ण केलंय. इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या डाळिंब मार्केटमधील काल विक्रीसाठी आलेल्या चांगल्या प्रतीच्या डाळिंबाला लिलावात विक्रमी चारशे एकावन्न रुपये प्रति किलो भाव मिळालाय. तर दोन नंबर प्रतीच्या डाळिंबाला चारशे रुपये तर तीन नंबरच्या डाळिंबाला तीनशे पन्नास रुपये प्रति किलो भाव मिळाला असून शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. खानदेशात बीटीमधील बोलगार्ड दोन कापूस बियाणे विक्रीला यंदा कमी भाव मिळालाय. यामुळे बियाणे वेळेअभावीच पडून राहिलेत. तर अनेक नामांकित कंपन्यांना कापूस बियाणं पार्ट गमवावे लागले असून यंदा कापूस बियाणांचा पुरवठा कंपन्यांकडून वेगात झालाय, पण अपेक्षेपेक्षा दहा ते बारा पाकिटांची कमी विक्री खानदेशात झाली आहे. जिल्हा प्रशासन व कृषी विभागाच्या पुढाकारानं या खरीप हंगामात राबवण्यात आलेल्या वत्सगुल्म स्मार्ट पेरणी स्पर्धा खरीप दोन हजार पंचवीस या स्पर्धेत सुमारे बत्तीस हजारांवर शेतकऱ्यांनी सहभाग घेतलाय. तर एक लाख छत्तीस हजार दोनशे एकोणपन्नास एकरात बीबीएफ अमरपट्टा टोकन यंत्राचा वापर अशा पद्धतीने पेरणी करण्यात आली आहे. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत संत नामदेव हळद मार्केटमधील हळद दरात मोठी घट झाली आहे. कमाल दरात तेरा हजार रुपयांपेक्षा कमी तर किमान दर अकरा हजार रुपयांपेक्षा कमी झालेत. मात्र काल हळदीची दोन हजार एकशे पंच्याण्णव क्विंटल आवक असताना प्रति क्विंटल किमान दहा हजार शंभर रुपये तर कमाल दरात बारा हजार सहाशे रुपये तर सरासरी अकरा हजार तीनशे पन्नास रुपये दर मिळालेत. अमेरिकेतील येत्या दहा दिवसांमध्येही पावसाची फारशी शक्यता नसल्यानं कापूस उत्पादनात घट होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या दरात सुधारणा होताना दिसते. मात्र सध्या कापसाचे वायदे दर एकोणसत्तर पूर्णांक तेरा सेंट प्रति पाऊंड पर्यंत पोहोचलेत. तर विशेष म्हणजे डॉलरच्या मूल्यात वाढ होत असतानाही कापसाच्या दरात सुधारणा दिसून आली आहे.
पावसाच्या उघडीपीमुळे कमाल तापमानाचा पारा तिशीपार असून उन्हाचा चटका आणि उकाडा त्रासदायक ठरतोय. तर आज कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणेकडील जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्यानं दक्षतेचा इशारा हवामान विभागानं दर्शवलाय. या बातमीचा कृषी अपडेटमध्ये तेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.